आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. संयमा संच मान्यता प्रक्रियेत गोंधळ, अनुदानित शिक्षक पदे विनाअनुदानितमध्ये स्थलांतरित अठरा मे दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया संस्था. शालेय शिक्षण विभागाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार सात मे रोजी दोन हजार चोवीस पंचवीस शैक्षणिक वर्षासाठी माध्यमिक शाळांची ऑनलाईन संच मान्यता जाहीर केली. मात्र अनेक शाळांमध्ये अनुदानित पदे विनाअनुदानितमध्ये स्थलांतरित झाल्याने गोंधळ निर्माण झाला आहे. काही शाळांमध्ये पदे अतिरिक्त तर काही ठराविक शाळांना विशेष शिक्षकाची भरभरून पदे मंजूर झाली आहेत. सेलू तालुक्यात पाचवी ते दहावी वर्ग असलेल्या खाजगी व्यवस्थापनाच्या सव्वीस शाळा तर जिल्हा परिषदेच्या दोन शाळा आहेत. यातील एक खाजगी शाळेतील उदाहरण, दहा अनुदानित शिक्षकापैकी एक विनाअनुदानितमध्ये स्थलांतरित तर नव्याने विशेष शिक्षकाचे एक पद मंजूर झाले आहे. अंशतः अनुदानित चार पदापैकी दोन मंजूर, उर्वरित दोन पदाचा समावेश नाही. अशा बदलामुळे ह्या शाळेतील तीन शिक्षकांच्या वेतनावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. कला, संगीत, शारीरिक शिक्षण अशा विशेष शिक्षकांच्या पदांची ठराविक शाळांमध्ये उदंडपणे शिक्षकपदे दिली. मात्र इतर शाळांतील अनुदानित पदामध्ये विशेष शिक्षकांची पदे समावेश करून अनुदानितमधील शिक्षकांची पदे विनाअनुदानितमध्ये स्थलांतरित कसे केली याची चौकशीची मागणी होत आहे. ऑनलाईन संच मान्यता पुणे येथून संचालक स्तरावरून झालेल्या आहेत. यात तांत्रिक चुका असतील तर शिक्षणाधिकारी स्तरावर दुरुस्ती टॅब देण्यात येणार आहे. मात्र सध्या अकरावीचे प्रवेश प्रक्रिया सुरू असल्याने संच मान्यता दुरुस्तीला विलंब होणार आहे. आशा गरुड, शिक्षणाधिकारी माध्यमिक. सर्व माहिती वेळेवर भरली तरीही संच मान्यतेमध्ये पदामध्ये अन्वय अनियमितता दिसून येत आहे. शिक्षण विभागाने तांत्रिक चुका तात्काळ दुरुस्त करून देणे अपेक्षित आहे. प्रल्हाद शहारे, मुख्याध्यापक. संच मान्यतेमुळे शिक्षकांची वानवा. राज्य सरकारच्या संच मान्यतेच्या धोरणामुळे रायगड जिल्ह्यातील एकवीस शाळा शून्य शिक्षक शाळा झाल्याची बातमी ताजी असताना आता ह्याच निर्णयामुळे राज्यातील अठरा हजार शाळांमध्येही तीच भीती निर्माण झाली आहे. मात्र ह्या धोरणातील वर्ध्यातील तेरा पालकांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात धाव घेत याचिका दाखल केली आहे. वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये शिक्षकांची नेमणूक न करण्याचा निर्णय संविधानातील शिक्षकांच्या मूलभूत हक्काचे उल्लंघन करणारा असल्याची भूमिका त्यांनी घेतली. काय आहे धोरण? गेल्या वर्षी पंधरा मार्च दोन रोजी जाहीर जाहीर झालेल्या शासन निर्णयानुसार शिक्षकांची नियुक्ती येत्याऐवजी विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार केली जाणार आहे. या नव्या संच मान्यतेच्या धोरणाअंतर्गत वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये एक शिक्षक नेमला जातो. महाराष्ट्रात अशा अठरा हजारपेक्षा जास्त शाळा असल्याने या धोरणामुळे त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे. या याचिकेनुसार वर्धा जिल्ह्यातील काजळसरा, आरेंबा आणि निभा या जिल्हा परिषद शाळांमध्ये पहिली ते आठवीचे वर्ग असूनही फक्त एक दोन शिक्षकांची नेमणूक झाली आहे. काही शाळांमध्ये सहावी ते आठवी ह्या इयत्तेसाठी शिक्षकच नेमले गेलेले आहे नाहीत. काजळसरा शाळेत सहावी ते आठवी या इयत्तेसाठी शून्य शिक्षक आहेत. त्यामुळे ह्या विद्यार्थ्यांनी काय करायचे हा प्रश्न उपस्थित होत आहे. वर्ध्यातील पालकांनी उच्च न्यायालयात धाव. राज्यभरात अठरा हजार शाळांमध्ये वीसपेक्षा कमी पटसंख्या, आर टी ईने उल्लंघन. शिक्षणाचा हक्क कायदा आणि म्हणजे आर टी एनुसार पहिली ते पाचवीसाठी एक शिक्षक, सहावी ते आठवीसाठी विषयावर किमान तीन शिक्षक शाळांमध्ये असणे बंधनकारक आहे. संच मान्यता धोरण हे निकषाकडे दुर्लक्ष करत असल्याचे या पालकांना याचिकेत नमूद केले आहे. ह्या धोरणाला राजकीय तसेच शिक्षण क्षेत्रातून विरोध होत असून त्याविरोधात शिक्षक संघटना, शिक्षणतज्ज्ञ आणि राजकीय नेते एकत्र आले आहेत. मुंबई शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज मो अभ्यंकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून नाराजी व्यक्त केली आहे. शाळा टिकण्याऐवजी शासन त्या बंद करण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. हे धोरण ग्रामीण भागातील आणि दुर् दुर्बल घटकांमधील विद्यार्थ्यांवर अन्याय करणारे आहे, असा पवित्रा त्यांनी घेतला. याबाबत पालकांनी चिंता व्यक्त करताना शिक्षकावरील अशैक्षणिक कामाच्या ओझ्याबद्दल प्रश्न उपस्थित केले. संच मान्यता धोरणामुळे समजा शाळेमधील शिक्षक संख्या एकावर आली तर तो शिक्षक शिकवणार कधी आणि इतर शैक्षणिक कामे कधी करणार? त्यामुळे विद्यार्थ्यांचे नुकसानच होणार असे पालकांनी म्हटले. शिक्षक मिळाले नाहीत तर विद्यार्थ्याला जवळच्या शाळेत पाठवले जाईल असे शासन म्हणत असले तरी ते अ अव्यवहार्य असल्याची टीकाही पालक करत आहे.